नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल दिनांक 11 जून 2024 रोजी एक पत्र महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयुक्तालय पुणे यांच्याकडून प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये PM Kisan Samman Nidhi योजनेचा जो 17वा हप्ता आहे, या 17व्या हप्त्याची माहिती, तो कधी मिळणार आहे याची माहिती या पत्रामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, 17वा हप्ता कधी भेटणार याविषयीची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी बांधवांनो, जे 11 जून 2024ला एक पत्र पडलेलं आहे, प्रतिमान्य जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय समिती PM किसान सर्व या नावानं, त्याच्यामध्ये विषयामध्ये असं लिहिलेलं आहे की माननीय पंतप्रधान महोदय यांच्या शुभ हस्ते PM किसान योजनेचा 17वा हप्ता वितरण कार्यक्रमाबाबत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना अंतर्गत दिनांक 18 जून 2024 रोजी वाराणसी येथे PM Kisan Samman Nidhi योजनेचा जो 17वा हप्ता आहे, या 17व्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे आणि महाराष्ट्रातील जवळजवळ 90 लाख शेतकऱ्यांना या हप्त्याचा इथं लाभ भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.